सकाळी भावानो कनी लवकर उठून असं टेरेसवर फिरालतो. मग आलोय तसं म्हटलं जरासं व्यायाम करूया म्हटलं. मग अशा डिप्सा मारालतो. तेवढ्यात मला अक्षयाचा फोन आला. आद्या म्हटला रविवार आहे आणि ज्योतिबा देवाचं खेटं चालू झाल्यात, मी या लागलोय बघ, आवरून बस. मग आवरून बसलो 7 वाजेपर्यंत. मग गाडी चालू केली आणि भावानं तुम्हाला असं थंब केला बघा. मग अक्षानं मी असं जाता जाताना नाही अक्षानं असा लगेच व्हिडिओ केला जाताना गाडीवरनं. जाताना आम्हाला शिंगणापूरच्या बंधाऱ्यावरनं जायला लागते. तुम्हाला सांगतो भावानो, लोकेशन जबरदस्त आहे, एक नंबर वाटते. सकाळ सकाळ आला का नाही येऊन बघून जावा. मग अशी गाडी थांबवली आणि तुम्हाला जसं जरासा व्हिडिओ करून दाखवला. मग सुट्टी दिली नाही, गाडी घुमवली, घाटातनं पण घुमवली आणि ज्योतिबा देवाच्या मंदिरात आलो. इथं आल्यावर एकच विषय, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, सुट्टी नाही. गर्दी बघा की पहिल्याच खेट्याला केवढी गर्दी होती. मग मंदिराचा असा जरासा व्हिडिओ केला आणि मग काय म्हटलं पाळीत उभारूया काय म्हटलं, तर पाळीत भावानं उभारायला विषय नव्हता, गर्दी ढीग होती. मग यमाईचं दर्शन घेतलं खाली जाऊन आणि सप्पाईमध्ये भावानं आउट ऑफ मारला बघा. आउट ऑफ मारला आणि आणलो डायरेक्ट चिखली. चिखलीत आलो दुकानात कनी मॅगीची पॅकेट घेतली 4, 2 टोमॅटो चिप्स आणि पंजाबी तडका घेतला. मग कनी भावानं मी असं पंजाबी तडकाचा चुर्रा करतोय आणि असं मॅगीवर टाकतोय. खाऊन बघा भावानं, एक नंबर लागते, सुट्टी द्या नाही. मग अक्षय असं मॅगी घुमवालतं आणि अक्षाला नुसतं विचारलं, कशी झाले अक्षय मॅगी? सपला.